चला तर मग आपण सोजी बनवायला घेऊयात. सोजी आहे, तूप आहे, गूळ आहे, ड्रायफ्रूट्स आहेत, केसर आहे आणि दूध आहे. आपण तूप गरम करायला ठेवूयात. मी तूप घालते आहे. गॅस म-, मंद आचच ठेवायची आहे. मंद आचेवर आपल्याला छान असं, अ, सोजी खरपूस भाजून घ्यायची आहे. मंद आचेवरती लालसर होईस्तोवर आपल्याला ती सुंदर भाजून घ्यायची आहे. ह्या प्रकारे अशी छान लालसर होईस्तोवर भाजून घेतलेली आहे ती. त्यात मी दूध घालत आहे. दुधामध्ये थोडं पाणी पण घातलेलं आहे. दूध आणि पाणी एकत्र असं गरम करून त्यात घातलेलं आहे. सोजी आपल्याला छान शिजू द्यायची आहे. दूध आणि पाण्यामध्ये ती छान शिजू द्यायची आहे. बाळंतिणीला पचायला हलकी जाईल अशी छान मऊसर आपल्याला ती स-, शिजू द्यायची आहे. किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे ते तुम्ही ठरवा. थोडी पातळ असली की बाळंतिणीला, अ, ती पचायला छान जाते, हलकी जाते. थोडे ड्रायफ्रूट्स पण घाला, गरज असेल तर घाला, आवडत नसतील तर नाही घातलं तरी चालेल. या प्रकारे छान ती मिक्स करून घ्यायची आहेत, ते परतून घ्यायचे आहेत. आपली सोजी छान शिजत आहे आणि त्यात मी थोडा केसर ॲड करत आहे. केसर बाळंतिणीच्या प्रकृतीस छान असतो आणि बाळालाही छान असतं, म्हणून आपण त्यात केसरही घातलेला आहे. केसरचा छान पिवळसर असा रंगही येतो आणि खाण्यासही छान असते. गॅस बंद करून मी त्यात गूळ घालत आहे. गॅस बंद करून याकरिता गूळ आणि तूप जर का एकत्र शिजलं तर दूध फाटायची कधी कधी शक्यता असते, म्हणून गॅस बंद करून घ्या आणि त्यानंतर त्यात गूळ ॲड करा, जेणेकरून दूध फाटणार नाही. ह्या प्रकारे असं छान ते गॅस जरी बंद केलं तरी ते छान मिक्स होतं, कारण ते गरम असते. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपली सोजी या प्रकारे अशी तयार झालेली.